आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
काहीही न बोलता त्याने कार स्टार्ट केली आणि ते तिथून निघाले. काही वेळानंतर गाडी एका बिल्डिंग समोर येऊन थांबली. तिने जेव्हा बाहेर पाहिलं तेव्हा ती आश्चर्यचकित झाली. आता मावशीकडे जायचंय म्हटल्यावर कपडे लागणार आहेत ना, तुझे कपडे खराब झालेत, तो तिच्या ड्रेसकडे बघत म्हणाला. त्याने कार तिच्या बिल्डिंग समोर आणून थांबवली होती. तिने दुसऱ्या हाताने लॉक खोललं आणि खाली उतरली. त्याने पण सीट बेल्ट काढला आणि तो सुद्धा खाली उतरला. दोघेही तिच्या फ्लॅटवर आले. तू मला सांग काय काय घ्यायचंय, मी सामान भरतो, तो तिच्याकडे पाहून म्हणाला. तुम्ही फक्त मला कपाटावर असलेली ही बॅग काढून द्या, मी सामान भरते, ती म्हणाली. तसं त्याने रागात तिच्याकडे पाहिलं आणि कपाटावर असलेली बॅग खाली घेतली. पण ती पुढे व्हायच्या आतच त्याने सरळ दोन्ही हाताने तिचं कपाट उघडलं आणि ती एकटीच राहत असल्यामुळे तिने ते लॉक केलं नव्हतं. तिला वाटलं बॅग देऊन तो बाहेर निघून जाईल, पण त्याने तिचं कपाट उघडलेलं बघून ती घाबरली. सर असं म्हणत ती पटकन पुढे झाली आणि त्याच्या समोर उभी राहिली. हे बघा, त्या मुलींच्या वस्तू आहेत, मी भरते माझं सामान, तुम्ही प्लीज जा बरं, ती वैतागून त्याच्याकडे पाहत म्हणाली. त्याने एकदा तिच्याकडे पाहिलं आणि मग समोरच्या उघड्या कपाटाकडे पाहिलं, मग पुन्हा तिच्याकडे पाहिलं. त्यानंतर तो काहीही न बोलता बाहेर निघून गेला. तसं तिने सुस्कारा सोडला. किती आगाऊ आहे हा, एकदा नाही म्हटल्यावर कळत नाही का याला? ती वैतागून तो गेल्या त्या दिशेने बघत म्हणाली. तिने वरती हँगरला लावलेला ड्रेस खाली घेतला. नशीब त्याच्या पुढे अजून 2-3 ड्रेस होते, त्यामुळे त्याने तो ड्रेस बघितला नसावा असं तिला वाटलं.
हा तोच ड्रेस होता जो तिने रेसच्या दिवशी घातला होता आणि तो ड्रेस त्याने बघू नये म्हणून तिचा एवढा आटापिटा चालला होता. तिने तो ड्रेस तसाच खालच्या कपाटात कोंबला आणि त्यावर काही कपड्यांच्या घड्या ठेवल्या. हात प्रचंड दुखत होता, पण तरीही ती त्या वेदना सहन करत होती. तिने एक एक करत तिच्या गरजेच्या वस्तू बॅगमध्ये टाकायला सुरुवात केली. एका हाताने भरत असल्यामुळे कपड्यांच्या घड्या मोडत होत्या, पण त्याने तिला काहीच फरक पडत नव्हता. तिने त्याला लागणाऱ्या सगळ्या वस्तू त्या बॅगमध्ये भरल्या आणि मग कपाट लावून घेतलं. कपाट लावून ती बेडवर बसली, कारण तिचा हात खूप दुखायला लागला होता. आऊच! ती विव्हळली. तसा तो आत आला. काय झालं? Are you okay? तो तिच्या जवळ येत म्हणाला. हात खूप दुखतोय, ती त्रासिक आवाजात म्हणाली. दुखणारच ना, जखम अजून ताजी आहे आणि तरीही तुला स्वतःची कामं स्वतः करायची आहेत. मग घ्या आता, करा त्रास सहन, तो तिला टोमणा मारत म्हणाला. तसे तिने गच्च मिटलेले डोळे उघडून त्याच्याकडे पाहिलं तर तो तिच्यासमोर गुडघ्यांवर बसलेला होता. इथे माझा हात दुखतोय आणि तरी पण तुम्ही मला टोमणे काय मारताय, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. तसा तो उठून उभा राहिला, पण उभं राहताना त्याला त्याच्या पायात काहीतरी अडकल्यासारखं वाटलं. तसं त्याने नजर खाली करून पाहिलं. तिचं सगळं लक्ष हाताकडे होतं, पण जसं तिने त्याच्या हाताकडे पाहिलं, तसे तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. काय आणि कसं रिॲक्ट करावं तेच तिला कळेना, कारण त्याच्या हातात तिची ब्रा होती आणि एखादा साप पकडावा तसा भीतीने तो त्याच्याकडे पाहत होता. तिने त्याचे एक्सप्रेशन पाहिले आणि पटकन पुढे होऊन त्याच्या हातून ती हिसकावून घेतली आणि बॅगमध्ये कोंबली. तसा तो भानावर आला.
ती बॅगची चेन लावण्याचा प्रयत्न करत होती, पण एका हाताने तिला ते जमत नव्हतं. आधीच त्या दोघांमध्ये खूप ऑकवर्ड सिच्युएशन निर्माण झाली होती. वेट, मी लावतो, तो म्हणाला. तशी ती थांबली. त्याने बॅगची चेन लावली आणि तिच्याकडे पाहिलं तर ती लगेच उठून उभी राहिली आणि बाहेर जायला निघाली. पण तितक्यात तिचा पाय कशावर तरी अडकला आणि तिचा तोल गेला. तसं त्याने पटकन स्वतःच्या हातातली बॅग खाली टाकली आणि तिला सावरायला तो पुढे गेला. पण तोपर्यंत तिने सगळा भार त्याच्या अंगावर टाकला होता. ती अचानक अंगावर आल्यामुळे त्याचा पण तोल गेला आणि तो तिला घेऊनच बेडवर पडला. तो खाली होता आणि ती त्याच्या अंगावर होती. तिने तर घाबरून डोळेच घट्ट मिटून घेतले. आई ग, तो कळवळला. तसं तिने तिचे डोळे उघडले. काय झालं? तिने त्याच्या काळजीने विचारलं. मला काही नाही झालं, पण तुझा हात दुखत असेल ना म्हणून तुझ्या वाट्याचे एक्सप्रेशन मीच देऊन टाकले, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तसा तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला. इतकी नाटकं कशी जमतात हो तुम्हाला? ती त्याच्याकडे पाहून म्हणाली. ओय हॅलो, एखाद्या टिपिकल सिरियलच्या सीनसारखं तू माझ्या अंगावर येऊन पडलीस आणि आता मलाच म्हणतेस की मी नाटकं करतोय. बाय the way, मी पण भरपूर मूव्हीज बघितलेत. बॉस एम्प्लॉईजचे रोमॅन्टिक सीन मला पण माहिती आहेत. तू काहीतरी दुसरी आयडिया शोधायला हवी होतीस, मग कदाचित मी तुझ्यावर इम्प्रेस झालो असतो, तो म्हणाला. तसे तिचे डोळेच आश्चर्याने मोठे झाले. व्हॉट? ती त्याच एक्सप्रेशनने त्याच्याकडे बघून म्हणाली. हो, बाय the way, तू माझ्या अंगावरून उठण्याचं काय घेशील? एखादा गॅस सिलेंडर अंगावर येऊन झोपल्याचा फील येतोय मला, तो तिच्याकडे बघून म्हणाला. तसं तिने रागात दुसऱ्या हाताने त्याला छातीवर एक बुक्का घातला आणि त्याच्या अंगावरून उठली.
अगं ए, मारलंस का मला? तो त्याच्या छातीला चोळत म्हणाला. तुम्हाला स्वप्नातून वास्तवात आणण्यासाठी. तुम्हाला काय वाटलं, मी तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी हे सगळं केलंय? ती रागात म्हणाली. आता ते मला काय माहीत, तो बेफिकीरपणे उठून बसत म्हणाला. तिने खाली पाहिलं तर तिचाच एक सिल्क टॉप खाली पडलेला होता. ती पडली ज्यावरून पाय घसरून ती पडली होती. तिने तो टॉप उचलला आणि रागातच बेडवर फेकला. पण ज्या पद्धतीने तिने तो टॉप फेकला त्यावरून त्याने तिचा राग इमॅजिन केला. आता पुढे न बोललेलंच बरं हे त्याने ओळखून घेतलं. मला वाटतं आजचा आपला भांडणाचा कोटा संपलेला आहे, आता आपण निघायला हवं. तो ती बॅग उचलून बाहेर जात म्हणाला. नो, मला हा मुलगा कधीच आवडू शकत नाही. जेव्हा जेव्हा मला याच्याबद्दल थोडं काहीतरी पॉझिटिव्ह वाटायला लागतं नेमकं तेव्हाच हा असा काहीतरी मूर्खपणा करतो आणि मला अशा इडियट मुलाला स्वतःच्या प्रेमात पाडायचंय. यापेक्षा मोठं दुर्दैव अजून काय असणार आहे, ती मनात स्वतःला म्हणाली आणि बाहेर गेली. त्याने घर लॉक केलं आणि ते खाली आले. गाडीत बसल्यावर तिने तिच्या मावशीच्या घरचा ॲड्रेस सांगितला. तसं त्याने कार स्टार्ट केली आणि ते तिथून निघाले. सूर्याने तिच्याकडे पाहिलं तर ती त्याच्यापासून नजर चोरत उभी होती, जे त्याला बरोबर समजलं. वहिनी, मला खूप भूक लागली आहे, सूर्या म्हणाला. हो का? राधा, जा त्याच्यासाठी ताट करून आण, दुर्वा राधाकडे बघून म्हणाली. पण हे बघून सूर्याने मनातच डोक्याला हात लावला. त्याला वाटलं वहिनी जेवण आणायला जाईल, मग आपल्याला राधाशी बोलता येईल. पण त्याचा डाव उलटा पडला होता. वहिनी, अगं ती पाहुणी आहे आपल्या घरची, तिला नको काम सांगू, शीला मावशींना सांग, नाहीतर तूच घेऊन ये, तो म्हणाला.
नो प्रॉब्लेम, मी आणते, असं म्हणत राधा चुपचाप बाहेर निघून गेली. तसं त्याने सुस्कारा सोडला. आल्यापासून त्याला तिची अवस्था कळत होती, पण मनात असूनही तो काहीही करू शकत नव्हता. थोड्याच वेळात राधा त्याच्यासाठी ताट घेऊन आली. तिच्या हातातलं ताट बघून त्याचा चेहरा आनंदाने चमकला. वाव वहिनी, तू आज अंडा करी बनवलीयस, तो खूप आनंदाने म्हणाला. हो, ती म्हणाली. ताई, तुला जिजूने रूममध्ये बोलवलंय, राधा म्हणाली. सूर्या, तू जेवशील ना रे हाताने, की मी भरवू? दुर्वाने विचारलं. नाही वहिनी, तू जा, भाई काय म्हणतोय ते बघ, मी जेवतो माझ्या हाताने. सूर्याला पण ती आयती संधी वाटली. बरं राधा, तू थोडा वेळ इथेच थांब, त्याला काही लागलं तर आणून दे, दुर्वा तिच्याकडे बघून म्हणाली. तसं तिने फक्त होकारार्थी मान डोलावली. दुर्वा त्यांच्या खोलीत निघून गेली. तसं राधाने हातातली प्लेट साईड टेबलवर ठेवली आणि त्याच्याकडे पाहिलं. तिचे डोळे पाण्याने काठोकाठ भरलेले होते. सूर्या त्याच्या जागेवरून उठला आणि त्याने जाऊन दरवाजा बंद केला. दरवाजा बंद करून तो पाठीमागे वळाला आणि त्याने त्याचे हात खोलले. तसं तिच्या अश्रूंचा बांध फुटला आणि ती पळत जाऊन त्याला बिलगली. तिच्या पळण्याचा स्पीड इतका फास्ट होता की तिच्या अचानक अंगावर येण्यामुळे त्याचा तोल गेला आणि तो मागे दरवाजाला टेकला. पण त्याने तिला सोडलं नाही, उलट अजूनच छातीशी आवळून धरलं. शांत हो, मी ठीक आहे, तो तिच्या केसांवर ओठ टेकवत म्हणाला. पण ती हमसून हमसून रडत होती.
राधा, शांत हो, बाहेर कोणी आवाज ऐकला तर प्रॉब्लेम होईल, तो तिला समजावत म्हणाला. पण ती काही शांत होण्याचं नावच घेत नव्हती. कितीही प्रयत्न केला तरी तिच्याकडून रडणं कंट्रोलच होत नव्हतं. ती अगदी लहान बाळासारखी त्याला बिलगली होती. शेवटी न राहून त्याने तिला जागीच फिरवलं आणि बाजूच्या भिंतीवर टेकवत पुढच्या क्षणाला तिचे ओठ ताब्यात घेतले. तशी ती रडायची थांबली, पण तिचं मुसमुसणं मात्र अजूनही सुरू होतं. थोड्याच वेळात त्याने तिच्या ओठांपासून स्वतःचे ओठ विलग केले. त्याने तिच्याकडे पाहिलं तर तिचे डोळे पाण्याने तुडुंब भरले होते. तिने त्याचा चेहरा हुंजळीत घेतला आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. तसं त्याच्या ओठांवर हसू आलं. अजून एके ठिकाणी दुखतंय, तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. कुठे? तिने विचारलं. इथे, असं म्हणत त्याने हृदयावर बोट ठेवलं. तशी ती लाजली. तिने हळूच त्याच्या शर्टची पहिली दोन बटन उघडली आणि शर्ट थोडा खाली घेऊन त्या जागेवर ओठ टेकवले. आता बरं वाटतंय? त्याचा शर्ट ठीक करत तिने त्याच्याकडे बघत विचारलं. तसं त्याने डोळे उघडले. नाही, ठीक तर तेव्हाच वाटेल जेव्हा तू कायमची माझी होशील. तुला माझ्या जवळ यायला संधीची वाट पाहावी लागणार नाही, किंवा मला तुला असं जवळ घेताना आपण कुठली चोरी करतोय असं वाटणार नाही, तो म्हणाला. तसा तिचा चेहराच उतरला. काय झालं? तो उठून बसत म्हणाला. मला आपलं भविष्य खूप अंधारात दिसतंय. आज जे काही झालंय त्यावरून तर माझी पक्की खात्री पटली की बाबा आपले लग्न कधीच होऊ देणार नाहीयेत, ते उदास चेहऱ्याने म्हणाली. असं का वाटतंय तुला? त्याने तिला जवळ घेत विचारलं.
हा पैसा ना खूप वाईट असतो. तो घरात फक्त ऐश्वर घेऊन येत नाही, तर त्यासोबत कित्येकांच्या वाईट नजरा पण घेऊन येतो. आणि त्या नजरा कधी आपल्या भरल्या घराला दृष्ट लावतात ते आपल्याला कळत देखील नाही. ताईने मला सांगितलं की तुझी आई कॅन्सरमध्ये गेली होती, तर जीजूंची आई ॲक्सिडेंटमध्ये. मग याला लोकांची वाईट नजरच म्हणायला हवी ना? एका भरल्या घरातून दोन सुना आपल्या लेकरांना अनाथ करून निघून गेल्या. खरं तर यामध्ये तिसरा नंबर माझ्या ताईचा पण लागला असता. रमेशने तिला जीवे मारण्यासाठी कुठलीच कसर ठेवली नव्हती, पण जीजूंनी त्याचे मनसुबे हाणून पाडले म्हणून ती वाचली. आज तुमच्याच कुठल्या तरी शत्रूने तुला किडनॅप करायचा प्रयत्न केला आणि हे सगळं जेव्हा बाबांना कळेल तेव्हा ते खरंच आपल्या लग्नाला हसत तयार होतील असं वाटतं का तुला? आधीच ताईचं लग्न जीजूंसोबत लावल्यामुळे त्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. त्यात दुसऱ्या पण मुलीला अशाच वातावरणात पाठवायचं जिथे सतत शत्रूंची भीती असते. कोण कधी येऊन आपल्याला उचलून घेऊन जाईल किंवा कोण कधी आपल्याला गळ्यावर चाकू फिरवेल या धास्तीत जी माणसं जगतायत अशा घरात कोण मध्यमवर्गीय बाप आपल्या मुलीचं लग्न लावून देईल? तिने विचारलं. तसा तो निरुत्तर झाला, कारण ती काहीही चुकीचं बोलत नव्हती. खरं तर जानकी म्हणजे सत्यजीतची आई यांचा खरंच ॲक्सिडेंट झाला होता की तो कोणी करवून आणला होता, या प्रश्नाचं उत्तर त्यांना अजूनही मिळालेलं नव्हतं. सूर्याच्या आईला कॅन्सर झाला होता, पण इतक्या हाय ट्रीटमेंट देऊन सुद्धा त्या वाचल्या कशा नव्हत्या? हा खरंच निव्वळ योगायोग होता का? I am sorry, म्हणजे मला तुला हर्ट करायचं नव्हतं, पण मी फक्त मनातली शंका बोलून दाखवली. ती त्याच्या पडलेल्या चेहऱ्याकडे बघून म्हणाली. नाही राधा, उलट तू खरं बोललीस. खरंच जेव्हापासून पैसा वाढत गेला ना तेव्हापासून सगळी संकटं पण वाढत गेली. आम्ही कधीच कोणाचं वाईट केलं नाही किंवा मुद्दामून कोणाच्या वाट्याला गेलो नाही.
पण तरीही या घराला खूप काही सहन करावं लागलंय. माई गेली तेव्हा मी या जगात नव्हतो, पण माझी आई गेली तेव्हा मी होतो. मला तिचा त्रास कळत होता, सगळं डोळ्यांनी दिसत होतं, पण मी काहीही करू शकलो नाही. आणि ती अगदी ठणठणीत होती. अचानक एक दिवस तिला रक्ताची उलटी झाली आणि ॲडमिट केल्यावर समजलं की तिला कॅन्सर आहे, तो पण थर्ड स्टेज. हे सगळं ऐकून तर आम्ही हादरूनच गेलो होतो. भाईने होता होईल तेवढे सगळे प्रयत्न केले, अगदी परदेशातून डॉक्टर बोलवले, काहीही करण्याची त्याची तयारी होती, पण तरीही आई वाचली नाही. ती आम्हाला सोडून निघून गेली. तिच्या जाण्याने जितकं दुःख मला झालं नसेल ना, त्यापेक्षा जास्त भाईला झालं होतं. तो खूप रडला होता, कारण माई गेल्यानंतर माझ्या आईनेच त्या दोघांना जपलं होतं. अगदी वहिनी जसं आमच्यावर प्रेम करते ना, तसंच आई दोघांना जीव लावायची, म्हणून त्या दोघांचा जीव तिच्यात गुंतला होता. ते दोघे जरी दाखवत नसले तरी खूप हळवे आहेत, खूप इमोशनल आहेत. लोकांना वाटतं की बिझनेसमॅन फक्त ॲरोगंट असतात, रागीट असू शकतात, पण आम्ही सुद्धा माणसंच आहोत. आम्हाला पण फिलिंग्ज आहेत, आम्हाला पण त्रास होतो, आम्हाला पण रडू येतं. पैसा आला म्हणजे सगळ्या भावना निघून गेल्या असं तर नाही ना? आणि खरं तर हेच कारण होतं की भाईने वहिनीवरचं प्रेम जगजाहीर केलं नव्हतं. त्याने घरात सुद्धा कोणाला सांगितलं नव्हतं. पण शेवटी जे व्हायचं तेच झालं. वार शत्रूने नाही तर मित्राने केला, म्हणून घात झाला. आणि पुन्हा एकदा पाटलांनी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा एका निर्दोष जीवाला मिळाली, वहिनीला मिळाली. आणि हो, अगदी बरोबर बोललीस तू. कुठल्याही बापाला असं वाटणं साहजिक आहे की आपली मुलगी एका सभ्य घरात जावी, जिथे पैसा कमी असला तरी चालेल, पण तिच्या जीवाला काही धोका नसावा. पण यात आमची काय चूक आहे? आम्हाला पण आमच्या आवडीची माणसं हवीच आहेत ना.
मला तू हवी आहेस, नाही विसरू शकत मी तुला. तू जर मला नाही मिळालीस ना तर मरेन ग मी. तो तिचा हात पकडून म्हणाला. तसं तिने त्याच्या गालावर हात ठेवला. तिच्या स्पर्शाने तो अजून इमोशनल झाला आणि त्याने तिला गच्च मिठी मारली. शांत हो, ती त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली. राधा, प्रॉमिस कर की तू मला कधीच सोडून जाणार नाहीस. तो तिला अजूनच आवळत म्हणाला. सूर्या, हा काय वेडेपणा आहे? ती त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली. हो आहे वेडेपणा, तू प्रॉमिस कर. तो त्याचा हात पुढे करत म्हणाला. तिने एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि मग उठून उभी राहत म्हणाली, सॉरी, सध्याची परिस्थिती बघता मी तुला नाही लगेच प्रॉमिस करू शकत. ती म्हणाली. राधा, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? त्याने तिच्या हाताला धरून तिला मागे फिरवत विचारलं. हो, पण मी तुझ्या प्रेमासाठी आईबाबांचं प्रेम नाही विसरू शकत ना. तू तर आत्ता आलायस माझ्या आयुष्यात, पण त्यांनी तर मी जन्माला आल्यापासून प्रेम केले माझ्यावर. मग आत्ता भेटलेल्या प्रेमासाठी मी इतक्या वर्षांचं प्रेम विसरून जाऊ का? बोलताना तिचे डोळे पुन्हा पाण्याने भरले होते. अगं पण मी कुठे म्हणतोय की तू त्यांचं प्रेम विसर. मला फक्त माझ्या वाट्याचं प्रेम हवंय. मला तू हवी आहेस. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला. हे बघ, सध्या तुझी तब्येत ठीक नाहीये, आपण यावर निवांत बोलू. आधी तू जेवून घे. ती त्याचा हात बाजूला करत म्हणाली. तसं त्याला कळून चुकलं की झाल्या प्रकाराने ती जास्तच डिस्टर्ब झाली, त्यामुळे तिला लगेच फोर्स करायला नको म्हणून त्याने शांतच राहणं पसंत केलं.